ही बघा काय मस्त अशी आपली श्रावणी शिराळीची भाजी इकडे तयार झाली आहे. दिसतेच बघा एकदम छान आहे. आणि तुम्ही जर अशी भाजी कराल ना तर शिराळी न खाणारा माणूससुद्धा शिराळीची भाजी आवडीने खाईल. श्रावण महिन्यातली श्रावणी शिराळी म्हटली ना की त्याची चव आणि त्याची जी लज्जत आहे ना ती एकदम वेगळीच असते आणि नॉर्मल शिराळ्यापेक्षा ही शिराळी खूप जास्ती टेस्टी असतात, त्याचबरोबर पौष्टिक देखील असतात. आणि आज मी तुम्हाला याच श्रावणी शिराळ्याची पारंपरिक पद्धतीने भाजी कशी बनवायची घरच्या घरी ते दाखवणार आहे. तर रामराम मंडळी, मी Harsh Desai तुमच्या साऱ्यांचं Udarbharan मध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. आणि आजची आपली रेसिपी आहे श्रावणी शिराळ्याची भाजी. शिराळ्याची भाजी करण्यासाठी मी इकडे अर्धा किलो श्रावणी शिराळी घेतली आहे, त्याची मी साल काढून घेतली आणि बारीक पीसेस करून घेतले आहेत. त्यानंतर दोन टोमॅटो घेतले आहेत इकडे आपण बारीक चिरून. त्यानंतर आपण दोन कांदे इकडे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपण इकडे वाटण करणार आहेत, तर वाटणासाठी ओलं खोबरं घेतलेलं आहे, एक चमचा भाजलेले शेंगदाणे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि एक इंच आल्याचा तुकडा. त्याचबरोबर आपण इकडे भिजवलेली चण्याची डाळ घेतलेली आहे, राई, जिरं, हिंग, चवीनुसार मीठ, हिंग, हळद पावडर आणि घरगुती मिक्स मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्यांचं प्रमाण तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता आपण इकडे सर्वात आधी शिराळ्याच्या भाजीसाठी एक वाटण तयार करणार आहे. तर त्या वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मुठभर कोथिंबीर काढून घेतोय. त्यानंतर यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकतोय. त्यानंतर आपण इकडे एक इंच आल्याचा तुकडा घेतला होता तो टाकूया. त्यानंतर इकडे आपण भाजलेले शेंगदाणे एक चमचा घेतला होता तो टाकूया. त्याचबरोबर इकडे खवलेलं खोबरं घेतलं आहे, साधारणपणे आपण इकडे दोन मोठे चमचे खवलेला नारळ घेतलेला आहे. आता यात आपण थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला अगदी बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे असं आपलं वाटण छान इकडे बारीक वाटून तयार झालेलं आहे. आता आपण शिराळ्याची भाजी करायला घेऊया. शिराळ्याची भाजी करण्यासाठी आपण इकडे सर्वात आधी एका भांड्यामध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये आपण राई जिराची फोडणी टाकणार आहोत. राई जिरं व्यवस्थित तडतडलं की यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत. त्याचबरोबर आता आपण हिंग टाकूया. हिंग नंतर टाकायचं, नाही तर नुसतं तेलावर टाकल्यावर हिंग लगेच करपते, म्हणून आपण कांदा आधी टाकून घेतला आणि मग हिंग वापरलाय. आता हा कांदा आपण थोडासा मऊ करून घ्यायचा आहे, साधारणपणे एक दोन ते तीन मिनिटासाठी. तर इकडे एक तीन मिनिटाने आपला कांदा छान असा मऊ झालेला आहे. आपण इकडे कांदा ना गुलाबी किंवा तांबूस करण्याचं गरज नाही आहे. यामध्ये आता आपण हा घरगुती मिक्स मसाला टाकतोय. आता इकडे मी तीन चमचे घरगुती मिक्स मसाला वापरलाय, तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. त्याचबरोबर आपण इकडे हळद पावडर घेतलेली आहे. हा मसाला आपण तेलावर चांगला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचे सगळे फ्लेवर्स छान असे एकत्र होऊन येतात. तुमच्याकडे हा घरगुती मिक्स मसाला नसेल तर तुम्ही साठवणीतला कोणताही मसाला वापरला तरी देखील चालेल, किंवा मग तुम्ही मिरची पावडर आणि गरम मसाला याचं कॉम्बिनेशन वापरलं तरी देखील चालेल. तर हा मसाला आपण इकडे दोन मिनिटं तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपल्या इकडे छान परतला गेला आहे. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण टाकून घेऊया. वाटण टाकल्यामुळे ना शिराळ्याची भाजी एकदम टेस्टी अशी होते. आपण शिराळ्याची भाजी नेहमी करतो, पण तुम्ही या प्रकारे एकदा तरी भाजी करून बघा, खूप सुरेख भाजी होते. आणि मेन तर श्रावणी शिराळी असल्यामुळे त्याची चव एकदम छान असते.
आता हे वाटण आहे ना, हे आपण मसाल्याबरोबर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे थोडं तेल सुटेपर्यंत. आपला मसाला इकडे छान परतून झाला आहे, मसाल्याला तेल देखील सुटलेलं आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून उरलेला मसाला काढून घेत आहे. पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं आहे, तुम्ही बघू शकता कलर देखील एकदम छान असा आलेला आहे. आता यामध्ये आपण चण्याची डाळ टाकूया. ही चण्याची डाळ आहे ना, ही आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि चण्याची डाळ आपण आधी याकरता टाकली ना, कारण की ती आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. साधारणपणे आपण इकडे एक पंच्याहत्तर टक्के ही डाळ शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून शिराळं आपण नंतर जेव्हा टाकू तेव्हा ती डाळ पूर्णपणे शिराळ्याबरोबर व्यवस्थित शिजली जाते. आता आपण इकडे झाकण ठेवून बारीक गॅसवर साधारणपणे एक पाच मिनिटं ही चण्याची डाळ व्यवस्थित शिजवून घेणार आहेत. तर एक पाच मिनिटं झाली आहेत. आता आपण उघडून चेक करून घेऊया की आपली चण्याची डाळ ही व्यवस्थित शिजली आहे का. तुम्ही बघू शकता इकडे मसाल्याचा कलर खूप छान आला आहे आणि एकदम मस्त असा सुवास देखील सुटलेला आहे. हे मी आता मिक्स करून घेतो. आता इकडे ना मी चण्याची डाळ शिजली आहे की नाही ते बघतो. हे बघा, हातामध्ये घेतल्यावरती लगेच दाबली जाते. आपली चण्याची डाळ आहे ना ही पंच्याहत्तर टक्के व्यवस्थित शिजलेली आहे. आता यामध्ये ना आपण श्रावणी शिराळी टाकून घेऊया. आपण इकडे अर्धा किलो श्रावणी शिराळी घेतली आहे. त्याचं साल जी असते ना ती आपण काढून घेतलेली आहे आणि त्याचे असे या प्रकारे बारीक पीसेस करून घेतले आहेत. त्यानंतर आपण इकडे दोन टोमॅटो चिरून घेतले होते, ते सुद्धा याबरोबरच टाकायचे आहेत. हे सर्व आता आपण एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत, जेणेकरून शिराळं, टोमॅटो हे सगळं व्यवस्थित आपल्या मसाल्यामध्ये एकजीव होईल. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घेऊया. तर आपली ही भाजी इकडे व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आता यावर आपण झाकण लावून साधारणपणे एक पाच मिनिटे व्यवस्थित शिजत ठेवणार आहेत आणि आवश्यकता वाटली तुम्हाला तर यामध्ये तुम्ही पाव कप पाणीसुद्धा टाकू शकतात. तर इकडे एक पाच मिनिटं झालेली आहेत आणि आता आपण आपली भाजी बघूया. हे बघा, कलर खूप छान आलेला आहे. आपलं शिराळं देखील व्यवस्थित शिजलं आहे आणि शिराळ्याबरोबर आपली चण्याची डाळ पण मस्तपैकी शिजून झालेली आहे. आपली भाजी एकदम व्यवस्थित एकजीव झालेली आहे, मिक्स झालेली दिसते. तर आपली ही श्रावणी शिराळ्याची भाजी इकडे तयार झालेली आहे आणि आता आपण ती गरमागरम सर्व करून घेऊया. तर ही बघा आपली मस्त अशी गरमागरम आणि एकदम लज्जतदार श्रावणी शिराळ्याची भाजी इकडे तयार झालेली आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर आणि अशीच छान श्रावणी शिराळ्याची भाजी तुम्हीसुद्धा घरी करून बघा.